पूर्ण तयारी झालेली आहे. मुख्यमंत्री साहेब आज भुसावळ शहरात आहे. कशी जय्यत तयारी आणि किती खुर्च्या या ठिकाणी मांडण्यात आलेल्या आहे आणि काय सांगाल, कोण कोण उपस्थित राहणार आहे?
आदरणीय मुख्यमंत्री, आदरणीय गिरीशभाऊ महाजन, आदरणीय रक्षाताई खडसे हे मंत्री म्हणून इथे उपस्थित राहणार आहे. CM साहेबांसोबत अजून कोण येणार आहे त्याची काही आम्हाला माहिती मिळाली नाही, पण आपण पाहू शकता की संपूर्ण 2 दिवसापासून आम्ही या सभेची तयारी करतो आहे. जवळपास आजच्या क्षणी आम्ही 4000 खुर्च्या लावलेल्या आहेत, पण त्या कमी पडतील असा आमचा अंदाज आहे. 4000 तर भुसावळमधनंच लोक येऊन जातील. जिल्ह्यातील इतर कार्यकर्ते जे येणार आहेत त्यांच्यासाठी कदाचित अजून आम्हाला सगळा मंडप उघडावा लागेल असे आम्हाला वाटतं आहे.
हो, आपल्याला वाटतं ट्रॅफिक जाम वगैरे होईल असं काही?
आता ते गर्दीवरनं कळेल ते, पण असं वाटतंच आहे की थोडीशी ट्रॅफिक जाम होईल. पण पोलीस प्रशासनाला आम्ही विनंती केली आहे की कदाचित ही जागा कमी पडेल आणि गर्दी जास्त, खूप जास्त होणार आहे. त्या अनुषंगाने पोलिसांना विनंती करून त्यांना तसे पॉझिटिव्ह मेजर स्टेप घ्यायला सांगितलेले आहे.
साहेबांच्या दोन ठिकाणी सभा आहे ना, मुंबई नाशिकमध्ये पण आहे, तर किती वाजेपर्यंत भुसावळला टच पोहोचतील बुवा?
नाशिक त्र्यंबकला आहे, त्याच्यानंतर नंदुरबारला शहाडला आहे आणि नंतर भुसावळला आहे. अशी ते साधारणतः 2:30-3 वाजेपर्यंत इथे येऊन जातील भुसावळला.